नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. पुन्हा एक नवीन मी प्रेमावरती गोष्ट घेऊन आलेली आहे. खरं प्रेम हे एकदाच होतं का? प्रेम म्हणजे काय? प्रेम या शब्दात दडलं तरी काय? सर्वप्रथम प्रेमाला आपण परिभाषित करू. शब्दाने नव्हे तर भावनांनी व्यक्त करता येईल अशी एक निसर्गदत्त देणगी म्हणजे प्रेम. प्रेम म्हणजे नुसते दोन नजरांच्या मौजेचे क्षण नाही किंवा तारुण्य अवस्थेत विरुद्धार्थी देहाबद्दल वाटणारे आकर्षणही नाही, तर ते त्या पलीकडीलही अलौकिक अदृश्य तेज आहे. प्रेम करून म्हटल्याने करता येत नाही किंवा आवडतो म्हटल्याने आवरताही येत नाही. मोहाला बळी पडून एकमेकांच्या कमकुवतपणाचे भागीदार होण्यापेक्षा वासनेचा तोल न जाऊन देण्याची दक्षता घेणारं खऱ्या प्रेमाला अभिप्रेत असतं. जीवनातल्या सगळ्यात मोठ्या सुखाची प्रचिती हेच की कोणीतरी आपल्यावर जीवापाड प्रेम करतं, आपल्या उणीवा जाणून सुद्धा प्रेम करतं. मूळ मुद्दा बाजूलाच राहिला तर खरं प्रेम हे एकदाच होतं का? मी तर म्हणेन नाही, ते पुन्हा पुन्हा होतं, पण ते आपल्याला कधी कळत नाही. किशोरावस्थेत आपण जेव्हा असतो तेव्हा एखादी व्यक्ती पाहता क्षणीच आपल्या नजरेत भरते. त्या प्रिय व्यक्तीला पुन्हा पुन्हा बघावंसं वाटतं. असं वाटतं की नजर नजरेतून कधी सुटावीच नाही. ती किंवा तो समोर आला तरी हृदयाची धडधड होते, हृदयाचे स्पंदन वाढायला लागतात, काळजाच्या ठोक्यांची गती तीव्र होते, हातपाय गार पडतात. त्या व्यक्तीला एक हलकासा स्पर्श जरी झाला तरी अंगावर शहारा येतो. एक रोमांचक अनुभव असतो तो पहिल्या प्रेमाचा. पहिल्या प्रेमाचा अनुभव तर सर्वांसाठी निराळाच. प्रेमामध्ये व्यक्ती तहान भूक विसरते हे खरे. मी सुद्धा अनुभवले आहे. जेवताना त्या व्यक्तीची साथी आठवण जरी आली तरी पोट भरल्यासारखं वाटतं. घास घशातच अडकतो, काही सुचेनासं होतं, जीव कावरा बावरा होतो. तुझ्या कुण कुशीतही आठवतं मला, माझं एकटेपणा मागे सोडलं तेव्हा कितीदा कोणी पाहिलं म्हणून तुझं नाव लिहून खोडलेलं. काहीच्या नशिबी हे प्रेम असतं, पण अके अनेकांच्या नाहीच. म्हणतात ना, प्रेम हे पहिलं प्रेम असतं आणि जे अपूर्ण राहिलं तर त्या ज्या वेदना मनाला होतात त्याची तुलना आपल्या आयुष्यातल्या कुठल्याही मोठ्या मोठ्या दुःखाशी नाही करू शकत. सन एकोणीसशे नव्याण्णवमध्ये कुछ कुछ होता है बघितला. प्रेमाचा त्रिकोण हा चित्रपटातली अंजली जेव्हा तिच्या पहिल्या प्रेमात अपयशी होती आणि हॉस्टेलवर येऊन तिचा मेडला म्हणते, रूपवती मेरा पहिला प्यार अधुरा रह गया, मेरा पहिला प्यार अधुरा रह गया, तेव्हा तिच्या अश्रूंचा तो बांध फुटतो आणि छन्न विछन्न झालेल्या काळजातून तो विदारक विरह गीत फुटतं, तुझी याद न मेरी आई किसी से अब क्या कहना. हे दृश्य बघूनच डोळ्यांमध्ये अश्रू तरळते. प्रेमाचं अपूर्ण मिलन ग्रही गहिवरून टाकलं आणि आपल्या डोळ्यांच्या कडवा ओलावून जातात. मनमनताही पण यशस्वी होत नाही. कधी जातीचं बंधन तर कधी हलाखीची परिस्थिती तर कधी मानपान तर काय हताश प्रेमावीरांच्या हातात तिथले निरोप देण्यासाठी भेट ठरलेली असते ती शेवटचीच. निरोपाच्या वेळी तिचे पाणीदार डोळे कसे जळजळत होते. परतताना उंबरठ्यावरून आलेली ती तिच्या नजरेतले भाव सगळे सूत्र व्यक्त करत होते. तू किती लपवलं होतंस तुझ्या मेहंदी भरल्या हातांना.
तुला हातही उचलता आला नाही मला निरोप देताना. एकतर्फी प्रेम करणाऱ्यांचा किस्साच निराळा. तो किंवा ती प्रेम करते पण समोरच्याला कळत नाही. आपण जीव तोडून प्रेम करतो, काळजाचं पाणी करतो, पण समोरच्याला कळून सुद्धा कळत नाही. मग हे शेवटचं प्रेमपत्र तो तिला अर्पण करतो. माझ्या प्रस्तावाने तुझे मन नाराज झालं असेल, कदाचित माझ्याबद्दलच्या तुझ्या भावनाही जळाल्या असतील, तुला माझ्या अस्तित्वाचा रागही येत असेल, पण हे खरंच असू दे. फक्त तुझ्यावर एकतर्फी प्रेम करण्याचा मला अधिकार असू दे. मग काय उरतात? फक्त आठवणी, आठवणींचे जग. तुझ्या नयनांनी माझ्या नयनांना असं कसा दगा दिला? डोळ्यात तुझ्या होकार असला, तुझ्या डोळ्यांनी ओठांनी मला नकार दिला. खरंच या हताश, विकल आणि काळजाला चल लावणाऱ्या चारोळ्या ऐकता ऐकणाऱ्या की मन उदास होतं आणि ओठांवर तडप तडप के इस दिल से आह निकलती रही हे विरह गीत येतं. आयुष्यात सावरण्याची संधी प्रत्येकालाच मिळते. फक्त त्या संधीचं सोनं कसं करता येईल हे त्या व्यक्तीपरत्वे अवलंबून असतं. पहिलं प्रेम जरी अपयशी ठरलं तरी दिल तो बच्चा है जी, ही खिलौना तुटा तो क्या हुआ, दिल बहलाने के लिए दुसरा ढूंढ ही लेते थे. मग हळूहळू या प्रेम विरहातून तो किंवा ती बाहेर पडते आणि आपल्या व्यावसायिक क्षेत्रात ते रमून जातात. पुन्हा नव्याने नक्षत्रांची खेळी भरते आणि हे नभ पुन्हा भरतीला येतात. त्या कोमल घायाळ हृदयावर पुन्हा स्वातीच्या टपोऱ्या श्वेत थेंबांचा वर्षाव होतो आणि प्रेमाचे स्फुल्लिंग बाहेर पडतात. पुन्हा ते क्षण नजरेच्या टप्प्यात येतात आणि हा प्रेमाचा संसार पुन्हा फुलून येतो. म्हणतात ना, एक जखम भरण्यासाठी त्यावर दुसऱ्या प्रेमरूपी नात्याचा मलम लावायला लागतो. तो तोच की काय कोण जाणे. प्रेम हे असं असतं, कारुण्याची किनार असते, हृदयाला स्पर्शून जाणारं, सांगण्याविनाचं अंतर्मुख करणारं आणि हसत हसत डोळ्यांच्या कडा ओलावून टाकतं. शेवटी एक फार मर्मसत्य सांगणारा थेट आवडला शेर आवडला. दिलों की बात कहता है ज़माना, पर मोहब्बत आज भी चेहरे पर शुरू होती है. प्रेम कोणीही करेगा का कशी फिर्याद खोटी, प्रेम लागो प्रेमाला, त्याग ही त्याची कसोटी. डिप्लोमा मेकॅनिकल इंजिनियरचा तो काळ होता. माझं ॲडमिशन आणि इलेक्ट्रिक इंजिनियरला झालं होतं. तेव्हा तिची आणि माझी ओळख झाली. निकिता. निकिता चापले. सडपातळ बांधा, उंच देहयष्टी, लांब सडक केस, सावळ्या रंगाची वर्णाची आणि डाव्या गालातल्या खळीत काळा तीळ असणारी निकी. मी दोनच महिने इलेक्ट्रिकला होतो. नंतर मला लास्ट राऊंडला मे मेकॅनिकल मिळालं. पण इलेक्ट्रिकलमध्येच माझी मैत्री आणि प्रेम दोन्ही होतं. भूषी भूषण हा माझा जीवाभावाचा मित्र. खाणं पिणं, खेळणं, बागडणं सर्व काही सोबत. मी पहिल्या वर्षात निकीबद्दल निकीबद्दलचे प्रेम कोणालाही कळू दिले नाही. पण दुसऱ्या वर्षाला मनाला हुरहूर लावून ला राहिली. मग मी बारमध्ये थोडी झिंगल्यानंतर भूषणला सांगितलं की मी निकीवर खूप प्रेम करतो. तो पण आश्चर्यचकित झाला. केव्हापासून? पहिल्यांदा भेटीपासून ती मला खूप आवडते. मग ती एक प्लॅन केला. भूषणने निकीला जाऊन सांगितलं की सुहासच्या डायरीतल्या तुझ्याविषयी लिहिलं आहे. तिने पण उत्सुकतेने विचारलं, काय? की तू त्याला खूप आवडते. तिने फक्त मंद स्मित केलं, पण त्याने उत्तर दिले काही त्याला दिले नाही. मग हळूहळू सेमिस्टरवर सेमिस्टर येत गेली, पण लास्ट सेमिस्टरला मला वाटलं आपण स्वतःहून तिला प्रपोज करावं. मग तो दिवस आला की मी, भूषण, निकिता, नेहा चौघे रेस्टॉरंटमध्ये बसलो होतो. सदरच्या विषयाचं गांभीर्य ओळखून नेहा आणि भूषण दुसऱ्या टेबलवर जाऊन बसले. मी तिला विचारलं की तुला जेव्हा माहीत झालं तेव्हा तुला धक्का बसला का? ती म्हणाली, सुहास तसं काही नाही, मला प्रेमाबिमा पडायचं नाही, कारण माझे काय आधीच माझ्या बहिणीचं प्रेम प्रकरण घरच्यांच्या लक्षात आलं, त्यामुळे मला भीती वाटते. तुझ्या जागी दुसरा कोणी पण मुलगा असता तरी माझे उत्तर हेच असते. मी तिला प्रेमाच्या अनाभात घातलं, पण ती तटस्थ होती तिच्या निर्णयावर. त्या दिवशी डोळे पाणावले, खूप रडलो आणि मस्तपैकी गममध्ये दारू प्यायलो, पण तिचे विचार डोक्यातून काही जाईना. अभी ट्विस्ट बाकी है मेरे दोस्त. भुशी बिचारदा दांड्या मारायचा कॉलेजला, त्यामुळे त्याचं प्रॅक्टिकल जर्नल निकी कंप्लीट करून द्यायची. त्याला त्याचा आणि तिचा रोल नंबर मागे पुढेच होता. भोयर आणि ती चापले आणि परीक्षेच्या वेळेस ते दोघे एकमेकांना हेल्प करायचे. मला पण आधी वाटलं मैत्री खातर ती ते करत होती. एक दिवस मंदिरातल्या बल बसलो असताना भूषणने निकितले पाठवलेले मेसेज मला दाखवले. हम तेरी मोहब्बत में हो गए फना अशी त्याची शेवटची ओळ होती. त्याबद्दल भिशीने निकीला विचारलं तर ती म्हणाली, चुकून तुला मेसेज गेला. पण माझ्या दृष्टिक्षेपात त्या सगळ्या घटना यायला लागल्या की निकी भूषणची एवढी काळजी का घेते. तेव्हा माझ्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला की निकी भूषणवर प्रेम करते. तेव्हाच तिने तो मेसेज त्याला पाठवला. मी त्याला त्या दिवशी याबद्दल सांगितलं तर तो जाम भडकला माझ्यावर. काही पण काय बोलते सुहास, अरे तू तिच्यावर प्रेम करतोस ना? मी म्हणालो, हो करतो, पण ती माझ्यावर करते ना. मला माझं प्रेम नाही मिळालं तरी ठीक आहे, पण तिला तिचे प्रेम मिळू दे. मी तिच्याबद्दल त्याच्या मनात प्रेमाची भावना जागृत केली. येणाऱ्या नऊ ऑक्टोबरला भुशीचा वाढदिवस होता. त्या दिवशी मी त्याला निकीला प्रपोज करायला सांगितले आणि हो, त्याने केले. त्याच्या प्रस्तावाने ती गप्प होती, पण काही दिवसानंतर तिने ॲक्सेप्ट केले. पण तिने भूषणला एक प्रश्न विचारला, सुहास काय विचार करेल? तेव्हा भूषण म्हणाला, त्यानेच तर तुला प्रपोज करायला सांगितले. या शब्दाने तिला चर्चा धक्का बसला. दी दी जेव्हापर्यंत कॉलेजमध्ये होती ती मला अधूनमधून भेटायची. चेहऱ्यावर एक हसू केसे हसू असायचे, पण ती भुशीची निकी होती, त्यामुळे मी तिला त्याचं भावनेने बघायचो. मोहब्बत तो वो नहीं जो सब कर बैठे है, मोहब्बत तो वो है जो यार के खातिर कुर्बान बैठे. असाच छानशी गोष्ट मी प्रेमाबद्दल घेऊन आली होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशीच काही छान छान प्रेमाबद्दल मी व्हिडिओ घेऊन येईल. आपल्याला राधाकृष्णाचंही प्रेम माहीत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.